आ, नमस्कार मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काही गोष्टी सांगण्याकरता आलो आहे गेल्या वीकमध्ये मागच्या सप्तमधे दैनिक मुंबई मित्रशी निगडीत असलेला आपला मुंबई मित्र या वर्तमानपत्राच्या पेपर वाटण्याचं काम करणारा अभिषेक तिवारी जो आमच्या वसई विरार या परिसरामध्ये आमच्यासाठी पत्रकारितेच्या माध्यमातून बातम्या पाठवण्याचं काम करणारे आमचे बी के पांडे यांच्याबरोबर काम करत असे मला समजण्यात आलं की या अभिषेक तिवारी या मुलाला त्या परिसरातल्या एका अवैध बांधकाम करणे भूमाफिया अशा प्रवृत्तींकडून त्या मुलाला किडनॅप करण्यात आलं त्याला जबर मारहाण करण्यात आली जवळपास चार ते पाच तास त्याला डिटेन केलेलं आणि मला असं समजण्यात आलं की अशा पद्धतीची मक्तेदारी अनेक वर्ष वसई विरारमध्ये या चुकीच्या पद्धतीत काम करणारे हे भूमाफी आहेत यांच्याकडून होत होती माझ्यापर्यंत हे प्रकरण आलं प्र, प्रकरण फार संवेदनशील होतं म्हणून मी तात्काळ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी मी फोनवर चर्चा केली आणि त्यांना तूर्तास फोनवरती या विषयाची माहिती दिली पूर्ण घटना त्यांनी नीट समजून घेतली आणि लगेच तात्काळ त्यांनी वसई विरार के सन्माननीय मधुकर पांडे आणि खास करून मी या विषयाचा जो खरोखर पाठपुरावा केला ते पेल्हार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वनकोटी साहेब त्याचबरोबर या प्रकरणाचे आयोग सन्माननीय सोपन पाटीलजी यांनी या विषयात गंभीरतेने दखल घेतली आणि त्या भूमाफियावर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला मी आपल्या वसई विरार वसई विरार आणि या परिसरामध्ये काम करणारे पालघर परिसरामध्ये काम करणारे पत्र माद जे पत्रकार आहेत त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतोय अशा पद्धतीचे जे काही कृत्य आपल्याबरोबर जर होत असतील तर निश्चितपणे अभिजित राणे दैनिक मुंबई मित्र परिवार हा तुमच्याबरोबर कायम ताकदीने तुमच्याबरोबर उभा राहील त्याचबरोबर आपल्यासाठी पत्रकारांसाठी हल्ला विरोधी समिती आहे त्या समितीच्या माध्यमातून आपण आपले अधिकार आपले न्याय मागण्याकरता सक्षम आहोत मी आपल्याला आव्हान करतो येणाऱ्या काही पा, या वीकमध्ये किंवा पुढच्या वीकमध्ये मी निश्चितपणे मधुकर पांडे जे कमिशनर आहेत वसई विरार मीरा भाईंदरचे आणि या वसई विरार कॉर्पोरेशनचे जे कमिशनर आहेत सन्माननीय अनिल पवारजी यांची स्वतंत्र भेट घेणार आहे मला असं समजण्यात आलं की काल ज्यावेळेस हा गुन्हा दाखल झाला त्यानंतर काही पत्रकार संघटना काही पत्रकार जवळपास चाळीस पन्नास पत्रकार हे वसई विरार कमिश्नरेटना भेटायला गेले पण ते भेटले नाहीत ते व्यस्त होते असं मला समजण्यात आलं पण या सगळ्याचा उगम जो आहे हा बेकायदेशीर बांधकाम आहे असं मला वाटतं आणि त्याकरता हा विषय आम्ही लावून धरू आणि निश्चितपणे याला योग्य ती कायदेशीर कारवाई आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला आश्वासित करतो की ज्या ज्या लोकांवर ज्या ज्या पत्रकारांवर अन्याय झाला असेल त्या सगळ्या पत्रकारांच्या मागे खंबीरपणे मुंबई मित्र परिवार स्वतः अभिजित राणे हे तुमच्या बरोबर राहतील मी परत एकदा विशेष आभार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्याचबरोबर महिला भाईंदर वसई विरारचे पोलीस कमिशनर सन्मान्य मधुकर पांडेजी त्याचबरोबर सोपन पाटीलजी सोपन पाटीलजींनी निष्पक्ष पद्धतीने या प्रकरणाची चौकशी करावी अशी विनंती आहे आणि त्याचं मॉनिटरिंग हे आ, वन कोटी जी करतील असा विश्वास आहे आणि ही जी काय चेन आहे हे पिल्लार परिसरामध्ये ही जी काही प्रकरणं चाललेली आहेत यांना निश्चितपणे आळा बसेल असा विश्वास ठेवतो आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र